मंडळी, आत्तापर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलवर मी आमचं घर, घराच्या आजूबाजूची आमची ही सुंदर अशी शेती, त्यानंतर आमची परसबाग, त्यामध्ये आम्ही लावलेली फुलझाडं, फळझाडं, यंदाच्या पावसाळ्याच्या आधी रुजशा घातलेल्या बिया, त्यातून रुजून आलेले अळी, त्यांचे मोठे होत असलेले वेल, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शॉर्ट्सच्या माध्यमातून नेहमीच दाखवत आले आणि त्या सगळ्या शॉर्ट्सना तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलात. आज म्हटलं या सगळ्याचा एकच एक मोठा व्हिडिओ करून तुमच्यासोबत शेअर करावा. तर मंडळी, आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच या सुंदर अशा कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha म्हणजेच कोकणची लेक तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करायची. तर मंडळी, शेतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नुकतेच येत होते, तर सुरुवात शेतीपासूनच करूया. ही तुम्हाला जेवढी समोर मळ्या दिसत आहेत त्या सगळ्या आमच्याच आहेत. ह्यासुद्धा आपल्याच म्हणायच्या, कारण आमच्या एका काकांच्या आहेत, पण ती आमची नाही आहे. तर हे असं आपलं शेत आहे. गेल्या महिन्यातच लावणी आटोपली आहे आणि आता शेतं पसावायला लागतील. शेतात नवीन नवीन पालवी फुटायला लागली आहे. ही बघा, इथे आपण एक एक दोन दोनच अशी छोट्या छोट्या काड्या लावल्या होत्या, पण आता त्याच्यापासून नवीन काड्यासुद्धा तयार व्हायला लागल्यात. आता गणपतीच्या दरम्यान हे शेत पसावेल, ह्याच्यामध्ये बिया तयार व्हायला लागतील आणि त्यावेळी दाणेसुद्धा तयार होतील. ते दाणे पण मी तुम्हाला दाखवेन. इथे या शेताच्या बांधावरती ना मम्मीनी ह्या भेंडीच्या बिया रुजशा घातल्या होत्या, तर त्याचे पण आता छान अशी रोपटी तयार व्हायला लागली आहेत. तर शेत बघून झालंय, आता आपण आमच्या घराच्या इथे जी आमची परसबाग आहे ना, तर ती बघूया. या. पाऊस बऱ्यापैकी पडतोय, तर त्यामुळे या मळ्यांमध्ये पाणी आहे आणि ही बघा पालवी फुटती आता हळूहळू, छोटे छोटे जी रोपं आहेत ती यायला लागली आहेत. आपण आधी तिथे होतो, ते तिथे उभे होतो आणि आता पाठीमागे बघा शेत अगदी हिरवं हिरवं गार झालंय. अं, इथे ना मम्मीने काही अळी पण रुजायला घातली होती, तर त्याचे पण आता वेल छान मोठे झालेत. ह्या शेंगांचा वेल आहे.
त्याच्यानंतर ही आहे चवई, ज्याच्या पानांवर आता श्रावण महिन्यात जेवणार आम्ही. त्यानंतर हा सुरणाचा कांदा पण इथे रुजून आलाय. परत ह्या मखमली सुद्धा आहेत. काकी आली आहे, ती रानात गेली होती त्यांच्या, आणि ती आपल्याकडे आली आहे, तर त्यामुळे त्यांच्या बोलण्याचा थोडाफार आवाज बॅकग्राऊंडला येईल, पण समजून घ्या. त्यानंतर आपण ना आपल्या ह्या परसबागेत जाऊया. आपल्या परसबागेत ना खूप साऱ्या तुळशी आहेत, ज्या आम्ही मुद्दाम वाढू दिल्यात, काढून नाही टाकलेल्या, कारण औषधासाठी म्हणा किंवा पूजेसाठी जर फुलं नसतील किंवा इतरही काही कारणांसाठी तुळस लागते. तर ही तुळसच आहे आणि ही मला वाटतं ना कृष्ण तुळस आहे, कारण इथे समोर आहे, कारण ह्या तुळशीचा जो देठ आहे ना तो थोडाफार काळपट रंगाचा आहे आणि कृष्ण तुळस असावी ही. मला काही यातलं फारसं ज्ञान नाहीये. हा एक मोठा दगड आहे जो काढला नाही असता तर बरं झालं असतं असं वाटतं मला, पण नाही काढला. आधी आपण हा एरिया बघूया.
हम्म.
त्यानंतर हे ना एक लिहिलंय, त्याची फुलं येऊन गेली, तर खूप सुंदर फुलं असतात. त्याचा फोटो मी पोस्ट केला होता युट्यूबला, तर ही ती लिहिली आहे. त्याच्यानंतर इथे पण अजून बऱ्याचशा तुळशी आहेत. हे बघा झाड किती सुंदर आहे. त्यानंतर ही तगारीचं झाड आहे, छोटंसं रोपटं आहे, खूप छान फुलं येतात, मस्त वाटते. त्याच्यानंतर हे तुम्हाला माहिती असेल, ह्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी केला होता, कारण हे झाड आहे अनंताचं आणि अनंताची फुलं मला खूप आवडतात. यंदा या झाडाला खूप चांगला बहर आला होता. तर आणि हे हे ना हे कसं राहिलं, हे आहे जास्वंदाचं झाड, कलमी जास्वंद आहे. सुरुवातीला ते तिथे वरती होतं, नंतर आम्ही ते खाली आणून लावलं, कारण दाराजवळच अगदी मोठी झाडं नकोत म्हणून ती इथं लावली आहेत. त्याच्यानंतर हे एक सोनचाफ्याचं रोपटं आहे. खरं तर ना हे आधी आपल्या घराच्या वरच्या बाजूला होतं. एक दीड महिन्यांपूर्वी आपण अळी रुजाशी घातली होती आणि त्यावेळेला इथे दोडक्याचं बी रुजायला घातलं होतं. तर आता हा बघा, हा दोडक्याचा वेल एवढा मोठा झालाय आणि त्याला फुलं पण यायला लागली आहेत. ही बघा, ही जी आहेत ही दोडक्याची फुलं आहेत आणि ही छोट्या छोट्या त्याच्या बिया आहेत. मला वाटतं ह्याच्यापासूनच दोडके तयार होतील, तर आपण ती पण दाखवू. आणि जे हे स्प्रिंग सारखं दिसतंय ना, दिसलं, हे जे स्प्रिंग सारखं दिसतंय याला टेंड्रिल्स असं म्हणतात. मी जेव्हा कॉलेजला शिकत होते तर बॉटनी या विषयामध्ये किंवा बायोलॉजी या विषयामध्ये हा प्रकार होता ज्याला टेंड्रिल्स असं म्हणतात, if I am not wrong. त्याच्यानंतर हे सुद्धा इथे एक तगारीचं रोपटं आहे ज्याला फुलं लागली आहेत.
दिसली? थोडीशीच आहेत. त्याच्यानंतर हे जास्वंदीचं झाड आहे. हे झाड ना या झाडाचं वय झालंय, कारण बरीच वर्ष झाली हे झाड आहे. मी लहान असताना लावलं होतं. तर आता ह्या झाडाला तशी फुलं कमी येतात, पण यायला लागली की बहर खूप येतो. पण सध्या कोकणात भरपूर पाऊस पडतोय, त्यामुळे एकंदरीतच फुलं कमी येतात. त्यानंतर हे ना ह्या झाडाचं नाव मला माहिती नाही, पण ह्याला लागणारी फुलं मला माहिती आहेत. तसं गुच्छासारखी फुलं येतात, जी अगदी कधी मरून कलरची किंवा अशी डार्क ऑरेंज कलरमध्ये येतात. ते जे तिथे लागले ना तसंच, पण हे मरून कलरचं आहे, मला आठवतंय. त्याच्यानंतर आमच्याकडे जास्वंदी भरपूर प्रकारची आहेत. तर हे तसंच जास्वंदीचं एक छोटंसं झाड आहे. कुठून जिथून झाडं मिळतील तिथून घेऊन येतो आणि ती अशी लावून ठेवतो. फुलं येतात तेव्हा येतात. हे बघा, इथे पण जास्वंदच आहे. आमच्याकडे जिथे तिथे जास्वंदच तुम्हाला दिसेल. त्यानंतर जे झाड तिथे दाखवलं ना, तर हे तेच आहे, फक्त ह्याच्या फुलाचा रंग वेगळा आहे. हे बघा, अशीच गुच्छासारखी फुलं त्या झाडाला सुद्धा येतात. आणि ह्याचा रंग ऑरेंज मध्ये आहे, तर त्याचा रंग थोडासा मरून कलर मध्ये असतो. आणि हे ना कृष्ण कमळाची वेल आहे, जिचा भरपूर पसारा झाला होता, तर आम्ही ती तोडली, कारण जिथल्या तिथे वाढेल म्हणून तोडली थोडीशी. त्यानंतर इथे या हा मे फ्लावरचा कांदा आहे, ह्याचा सुद्धा मी एक शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला होता. ह्याला सुद्धा खूप छान फुलं येतात, पण वर्षातून एकदाच येतात. आता जसा पाऊस संपेल तसे हे कांदे पुन्हा जमिनीत जातील. हे वरची पानं आहेत ती करपून मरून जातील, कांदे पुन्हा जमिनीत जातील. पुढच्या वर्षी जमिनीत पुन्हा ओलावा तयार झाला की ते कांदे वरती येतील. हे सुद्धा जास्वंद आहे. आमच्या इथे लाल जास्वंद भरपूर भरपूर आहेत. लाल जास्वंदाची झाडं पिवळी पण आहेत, गुलाबी पण आहेत, सफेद पण आहेत. ते वरती तिथे आपण बघूया. अगेन here is a जास्वंद. कुणाला जास्वंदाच्या फांद्या हव्या असतील तर माझ्याशी संपर्क साधा. आमच्याकडे भरपूर आहेत, पण त्याला फुलं नाही आहेत, तर त्यामुळे कमीच आहेत. पाठी चिन्मय ओरडतोय. हे बघा, जिथे तिथे कुठे जागा मिळेल तशी ह्या ह्या बागेच्या बाबतीत कुठलंही नियोजन केलेलं नाहीये. जिथे ज्या झाडासाठी अनुरूप अशी जागा मिळेल तिथे ते झाड, तिथे ते रोपटं आम्ही लावलेलं आहे. हा इथे कढीपत्ता आहे, मला कढीपत्ता खूप आवडतो. हा इथे पण एक कढीपत्ता आहे. त्यानंतर हे ते केळीची रोपटी आहेत. तुम्हाला माहिती आहे, केळीचं तुम्ही जर एकच असा रोपटं लावलं तर तुम्हाला पुन्हा कधीच आयुष्यात केळ केळीचं झाड लावण्याची गरज पडत नाही. कारण केळीचं झाडापासूनच त्याला छोटे छोटे असे अंकुर वरती येतात आणि त्याच्यापासूनच अशी मोठी झाडं तयार होतात. आणि केळीच्या झाडाचं एक वैशिष्ट्य म्हणजे त्याला त्याच्या अख्ख्या आयुष्यात एकदाच फळं लागतात. तर एकदा फळं लागली, केळ केळीची जो घड आहे ना ते बघा, दिसले? तर तिथे एक घड आहे, इथे एक घड आहे. आता हे जे झाड आहे त्याला त्या झाडाला तो घड लागलाय. आता आम्हाला वाटलं की बाबा आता ही केळी तयार होण्याच्या मार्गावर आहेत, तर आम्ही तो घड तोडतो आणि ते झाड पण तोडून टाकतो, कारण नंतर त्या झाडाचा काहीच उपयोग नसतो. तो जो खाली दिसतोय तो केळीचा कोका आहे, त्याची सुद्धा भाजी केली जाते आणि त्याचा सुद्धा एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, बघून घ्या. त्यानंतर इथून सावकाश या, कारण केळीच्या झाडाचा रस जर आपल्या कपड्यांना लागला तर त्याचे डाग नाही जात. अशी गिचमिडच आहे. हे ना औषध आहे कसलं तरी, तर ते नेमकं कसलं आहे ते मला पण माहित नाहीये. इथे पण केळी लागली आहेत, पण त्याच्यावरती डाग का पडलेत नाही, ते तयार व्हायला आली आहेत ना ताई.
हम्म.
ह्याचा कोका काढून झालाय, म्हणजे आता थोड्या दिवसात ती तयार होतील. गणपतीच्या सीझनमध्ये देवाला घरची म्हणून केळी मिळाली तर बरं होईल. इथे पण हा एक कढीपत्ता आहे आणि हे जे मोठं जास्वंदाचं झाड दिसतंय ते जग्याबाबांचं आहे, म्हणून त्यांची फुलं आम्ही पण काढतो. आमच्याकडे तुमचा.